भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. प्रमुख आकर्षण अभिनेत्री सोनाली पाटील, देव माणूस आणि बिग बॉस मराठी फेम. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ मिरज हायस्कूल क्रीडांगण, जवाहर चौक, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या निवासस्थानी भेट, आगामी महापालिका संदर्भात चर्चा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या निवासस्थानी महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भेट दिली.
या भेटीमुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. या भेटीनंतर थोरात कुटुंबियांनी पालकमंत्र्यांचा सत्कार करून स्वागत केलं. यावेळी आमदार सुरेश खाडे, भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भेटीदरम्यान सांगली महापालिकेच्या निवडणुकीविषयी तसेच योगेंद्र थोरात यांनी नगरसेवक म्हणून केलेल्या विकास कामावर चर्चा झाली. पालकमंत्री यांनी पालकमंत्री पाटील यांनी थोरात यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांचं कौतुक केलं. विकास कामाच्या पुढील टप्प्यात निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही असे आश्वासन त्यांनी दिलं. तसेच अशा कार्यक्षम नगरसेवकांची शहराला नितांत गरज असल्याचंही पाटील यांनी नमूद केलं. तर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी योगेंद्र थोरात यांच्या निवासस्थानी भेट दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.